श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी अगदी मनापासून स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज गुरुवार आहे, आज विजयादशमी म्हणजेच दसरा आहे. आता बघा, आपण आपलं काम पूर्ण होण्यासाठी किंवा आपल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी, पैसे कमवण्यासाठी खूप काबाड कष्ट करत असतो, मेहनत करत असतो. तरी पण आपल्या कष्टाला, मेहनतीला योग्य ते फळ मिळत नसेल, तुमच्या तुमचं कष्ट वाया जात असेल किंवा तुमच्या घरामध्ये आलेली लक्ष्मी टिकून राहत नसेल, लक्ष्मी माता तुमच्या घरामध्ये स्थिर नसेल, तुमचे कष्ट जे आहेत, तुम्ही जे पण कष्ट करता, मेहनत करता, त्या कष्टाला तुमच्या नशिबाची, भाग्याची साथ मिळत नसेल, तर आज अतिशय सुंदर आणि साधा सोपा उपाय मी आज या दसऱ्याच्या दिवशी करण्यासाठी तुम्हाला सांगत आहे. हा जो उपाय आहे तर तो आपल्याला फक्त दसऱ्याच्या दिवशीच करता येणार आहे. तर हा उपाय कसा करायचा, कधी करायचा याविषयीची संपूर्ण माहिती मी पुढे व्हिडिओमध्ये दिलेली आहे. चला तर मग वेळ न वाया घालवता अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला मी हा उपाय कसा करायचा हे सांगत आहे. तर हा उपाय करण्यासाठी बघा, आज दिवसभरामध्ये कधीही तुम्हाला पांढऱ्या रुईचं जे झाड असतं तर त्याची काही मुळं तुम्हाला घरी घेऊन यायची आहेत. बघा, पांढऱ्या रुईचं जे झाड असतं तर ते खूप महत्त्वाचं मानलं जातं. बघा, त्या झाडाची काही म्हणजे पाच ते सहा मुळं तुम्हाला घरी घेऊन यायची आहेत. घरी घेऊन आल्यानंतर ना बघा ती स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. आता संध्याकाळच्या वेळी बघा, आपण या दसऱ्याच्या दिवशी एकमेकांना सोनं देत असतो, म्हणजेच आपट्याची पानं देत असतो. त्यासोबतच आपण आपल्या घरातील देवांना, ग्रामदैवतांनासुद्धा आपट्याची जी पानं आहेत तर ती अर्पण करत असतो, वाहत असतो. तर त्याचासुद्धा उपाय आपल्याला याबरोबर करायचा आहे. तर बघा, ही जी एकत्र जे झालेलं सोनं आहे, आपण आपल्या कुलदेवीला जे सोनं अर्पण केलेलं आहे, म्हणजेच आपट्याची पानं अर्पण केलेली आहेत, तर त्यातील तुम्हाला काही पानं घ्यायची आहेत. आता बघा, तुम्ही नऊ दिवस जो घट बसवलेला आहे तर त्याच्यातील काही दर्भा तुम्हाला म्हणजेच जे कोंब आहे तर त्याच्यातील दोन ते तीन कोंब घ्यायचे आहेत. आणि त्यासोबतच बघा, या पांढऱ्या रुईच्या झाडाच्या ज्या मुळ्या आणलेल्या आहेत तर त्या तुम्ही स्वच्छ पाण्यानं धुवून त्या देखील एका प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत. हे सर्व घेऊन तुम्हाला बघा, त्यानंतरनं त्यासाठी तुम्हाला कलाव्याचा धागा लागणार आहे किंवा साधा सुती जरी धागा घेतला तरीही चालेल. तो हळदी कुंकानं तुम्हाला पिवळा किंवा लाल करून घ्यायचा आहे. आणि नंतर न बघा तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे, कुलदेवीसमोर बसायचं आहे. त्या दिवसभर तुम्ही अर्पण केलेलं जे सोनं आहे म्हणजे आपट्याची पानं, त्यातील आपटे काही आपट्याची पानं तुम्हाला घ्यायची आहेत. या पांढऱ्या रु रुईच्या ज्या मुळ्या आणलेल्या आहेत तर त्या मुळ्या घ्यायच्या आहेत आणि आपल्या घटामध्ये जे धान्य उगवलेलं आहे तर त्या धान्यातील काही कोंब तुम्हाला काढून घ्यायचे आहेत. आणि हे सर्व तुम्हाला बघा या लाल कलाव्याच्या धाग्यानं जे आहे तर ते बांधून घ्यायचं आहे. आता बांधून घेतल्यानंतरनं बघा तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये धरायचं आहे, तुमच्या छातीसमोर धरायचं आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला डावा जो हात आहे तर तो झाकून घ्यायचा आहे आणि तुमच्या कुलदेवीचा जो मंत्र आहे तर त्याचा तुम्हाला जप करायचा आहे. तुम्हाला प्रार्थना करायची आहे की आलेली लक्ष्मी माझ्या घरामध्ये स्थिर राहू देत, माझी मुलं, मी जे पण कष्ट करतो, जी पण मेहनत करतो त्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळू दे, माझी प्रत्येक इच्छा पूर्ण होऊ देत, माझ्या कामामध्ये येणारे प्रत्येक अडथळे जे आहेत तर ते दूर होऊ देत, आलेली लक्ष्मी माझ्या घरामध्ये स्थिर राहू देत, अशी तुम्हाला तुमच्या कुलदेवीला प्रार्थना करायची आहे. आणि हे कुलदेवीच्या चरणावरती अर्पण करायचं आहे. कुलदेवीच्या चरणावरती अर्पण केल्यानंतरनं बघा तुम्हाला नंतरनं काही तासाभरानं हा हे जी बांधलेलं जे आहे या वस्तू तर त्या वस्तू उचलून तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायच्या आहेत किंवा तुमची पैशांची तिजोरी आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला हे जे आहे तर ते बांधून ठेवायचं आहे तिजोरीमध्ये. त्यामुळे तुमच्या प्रत्येक अडीअडचणी ज्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी मदत होणार आहे. प्रत्येक दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला असा उपाय करायचा आहे. यावर्षी असा उपाय केला आणि या पांढऱ्या ज्या रुईच्या मुळ्या आहेत आणि आपट्याची पानं आहेत, दर्भा आहेत तर त्या तुम्ही बांधून ठेवल्या तर त्या पुढच्या वर्षी वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करून पुन्हा परत अशाच पद्धतीनं उपाय करून या दर्भा आणि पांढऱ्या रुईच्या मुळ्या तुम्हाला तुमच्या घरामध्ये ठेवायच्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.